हा, आनंदिनी पाटीवर काय लिहिले आहे? हे काय आहे?
एक.
एक. मोठ्याने बोल.
एक.
एक लिहिला. मग काय काय सामान गोळा केलंय सांग.
बाटली, टेम्पो.
बाटली किती आहे?
एक.
एक बाटली. अजून?
टेम्पो एक. केला एक.
एक केला.
बांगडी एक.
ठोकळा.
ठोकळा एक.
हं.
कार्ड एक.
कार्ड एक आणि पुस्तक एक.
पुस्तक एक.
पुस्तक पण एक. अनमोल, तू पाटीवर काय लिहिलंय?
एक.
एक लिहिला. काय काय वस्तू किती किती गोळा केल्या सांग. हे काय आहे?
वस्तू.
किती आहे?
एक.
एक पुस्तक. हां, अजून?
बाटली.
बाटली किती आहे?
एक.
एक. अजून?
ठोकळा.
ठोकळा किती आहे?
एक.
एक ठोकळा.
घड्याळ.
किती आहे?
एक.
एक घड्याळ. किती?
एक
हं, अजून?
ठोकळा एक.
एक ठोकळा, छोटा ठोकळा. अजून?
मणिमाळ.
मणिमाळ एक आहे. अजून?
कार्डा.
कार्ड पण एक आहे. शाबास. सानवीनी पाटीवर काय लिहिले आहे?
एक.
एक. हां, आता वस्तू काय काय एक आहेत त्या सांग.
बॉटल.
बॉटल किती आहे?
एक.
एक बॉटल.
एक बॉटल.
हां, हे?
एक काठी.
एक काठी.
एक पुस्तक.
एक पुस्तक.
एक मणिमाळ.
एक मणिमाळ.
एक घड्याळ.
एक घड्याळ.
एक ठोकळा.
एक मोठा ठोकळा आहे. हां.
एक छोटा ठोकळा.
एक छोटा ठोकळा.
एक खोडरबर.
एक खोडरबर आहे. एक कवडी आहे खेळायची.
एक कवडी खेळायची.
हां, आणि एक हिरव्या रंगाची
एक हिरव्या रंगाची
कार्ड पण आहे.
कार्ड पण आहे.
आणि हे हे काय?
खडू एक.
पेन्सिल.
पेन्सिल.
एक पेन्सिल आहे सानवी.